आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा एकोणीसावी. कथेचे नाव आहे भक्ताच्या साथीला भगवंत. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. कर्दळी वनातील त्या गुहेत योगीराज आता खूपच रमले होते. योगीराजांचा बहुतांश काळ ध्यान आणि तपश्चर्येत जाई. कर्दळी वनातील त्या गुहेतून योगीराज सर्व विश्वाचं संचलन करत होते. योगीराजांच्या तिथल्या पवित्र वास्तव्यामुळे तिथला प्रत्येक कणन कण चैतन्यमय झाला होता. आज योगीराजांना अंबेने हाक मारली होती. सह्याद्रीच्या पर्वतराशीतील अजंठा सातमळा म्हणजे सात डोंगरांवरील बाजूस निवासास असलेली महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकालीचं स्वरूप म्हणजेच भगवती माता. ती आज परमात्म्याची प्रतीक्षा करत होती. तिची व्युत्पत्ती तर प्रत्यक्ष योगीराजांनीच पुराण काळात आपल्या त्रिशूळानं ब्रह्मदेवाच्या कमंडलूमधून केली होती. महिषासूर दानवाचा वध करण्यासाठी योगीराजांनीच तर तिच्याकडे शंकराचे त्रिशूळ, विष्णूचे चक्र, वरुणाचा शंख, अग्नीचे दाहकत्व, वायूचा धनुष्यबाण, इंद्राचे वज्र, यमाचा दंड, वरुणाचा पाश, प्रजापतीची स्फटिकमाला, ब्रह्मदेवाचा कमंडलू, सूर्याची किरणे, कालीची तलवार, क्षीरसागराचे हार, कुंडले आणि कंकणे, विश्वकर्म्याचा तीक्ष्ण परशु आणि कमलाहार, आणि हिमालयाचे सिंह हे वाहन सोपवले होते. भगवती सप्तशृंगी गडावर विराजमान होती. दक्षिण भारतातील गोदावरी आणि कृष्णेच्या मधील प्रदेश हा पुराण कालापासून ऋषी विश्वामित्रांनी पावन केलेला प्रदेश आहे. या प्रदेशाची नाळ थेट सातवाहनांबरोबर जुळली आहे. तिथल्या एका गावात हुसेन साब नावाचा एक नागस्वरम वादक राहत होता. हुसेन साबला ही विद्या वंशपरंपरागत त्याच्या वडिलांकडून मिळाली होती. नागस्वरम हे एक लांब सनईसारखे वाद्य आहे. हुसेन साब नागस्वरम वाजवण्यात अतिशय निष्णात होता. छातीच्या भात्यातून हवा फुंकून त्यातून स्वरमंडल उभे करण्याची हुसेन साबची हातोटी केवळ अद्वितीयच होती. हुसेन साबच्या गळ्यात जादू होती. हे अतिशय कठीण असलेलं वाद्य वाजवणारा त्याच्यासारखा दुसरा कोणीच नव्हता. कुठल्याही मंगलप्रसंगी हुसेन साबचे नागस्वरम वादन त्या परिसरात प्रतिष्ठेचं मानलं जात असे. त्यामुळे त्याला दूरदूरच्या ठिकाणाहून मंगलप्रसंगी नागस्वरम वाजवण्याचं आमंत्रण येईल. नागस्वरम वाजवणं हेच त्याचं जीवन होतं. नादातून स्वरमंडल उभं करणारा तो वाद्यक्षेत्रातील बादशाह होता. हुसेन साबच्या या लोकप्रियतेमुळेच तो अनेकांच्या डोळ्यात सलत होता. त्यामुळे हुसेन साबचा मत्सर करणारेही गावात काही कमी नव्हते. हुसेन साबला कसेही करून बर्बाद करायचेच असाही अनेकजण विचार करत असत. संधी मिळताच त्याचा पाणउतारा करत असत. एकदा तर कहरच झाला. एक दिवस एका मत्सरी व्यक्तीनं हुसेन साबला फसवून त्याच्या खाण्यातून शेंदूर आणि एक विषारी पदार्थ दिला. त्यामुळे हुसेन साबला श्वास घेण्यासही त्रास होऊ लागला. सतत धाप लागू लागली. नागस्वरम वाद्य वाजवण्यासाठी लागणारा जोर आता त्याच्या छातीत उरला नव्हता. नागस्वरम वाजवण्याचं बंदच झालं. कामही मिळेनासं झालं. गावातही लोक त्याची मानहानी करून हिणवू लागले. लोकांच्या नजरेतील तिरस्कार हुसेन साबला सहन होत नव्हता. सतत कार्यक्रमात व्यग्र असलेल्या आणि लोकांच्या कौतुकात न्हाण्याची सवय असलेल्या हुसेन साबला नुसतं घरात बसून राहणं कठीण वाटू लागलं. दुर्दैवानं घरातील लोकांकडूनही त्याला उपेक्षा अनुभवायला येत होती.
घरात राहण्यापेक्षा मरणं बरं असं त्याला वाटू लागलं. हुसेन साब दुःखी आणि निराश झाला. हताश हुसेन साब आपल्या दैवाला दोष देऊ लागला. नैराश्याच्या तंद्रीत एक दिवस रात्री हुसेननं नागस्वरम आणि मृदंग घेऊन आपले घर सोडले. तो निरुद्देश गावोगावी भटकू लागला. बेजान नजरेनं फिरणाऱ्या हुसेन साबला तहानभुकेचं भानही राहिलं नाही. शुष्कतेनं ओठही कोरडे पडले होते. त्याला ओळखणारे क्वचित कोणी त्याला काही खायला प्यायला देत असत. कोणी दिलं तर तो खाऊन पुढे चालत असे. अंगावरचे कपडे फाटून त्याची दैना झाली होती. चेहऱ्यावरची रयाही गेली होती. त्याच्याकडे बघणाऱ्या लोकांना त्याच्याबद्दल हळहळ वाटत असे, त्याची कीव वाटत असे. सतत कौतुकात बुडालेल्या हुसेन साबला लोकांच्या नजरेतील कीव बघून सहस्त्र इंगळ्या डसल्याचा भास होई. त्याच्या अंगाची आग आग होत असे. अतिशय विषण्ण मनस्थितीत असलेल्या हुसेन साबच्या मनात आपलं जीवन संपवावं असा विचार सतत येत असे. परंतु त्याची परमेश्वरावर अपरंपार श्रद्धा होती. त्यामुळे आत्महत्या करण्यास तो धजावत नव्हता. त्याला पश्चिमेच्या दिशेची मात्र अनामिक ओढ वाटायची. जरी तो भरकटल्यासारखा चालत होता तरी त्याची पावलं मात्र पश्चिमेकडेच पडत होती. यात काही ईश्वरी संकेत असावा का? तो भटकत भटकत असाच नाशिकजवळ भगवतीच्या सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी पोहोचला होता. इकडे भगवती अंबेची हाक ऐकून आपले त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज कर्दळी वनातून निघाले होते. आज खांद्यास झोळीही होती. फिरत फिरत तेही भगवतीच्या गडाच्या पायथ्याशी आले. हुसेन साबला संध्याकाळच्या अंधारात योगीराजांच्या खडावांचा आवाज येऊ लागला. खडावांच्या आवाजानं कुणाची तरी चाहूल लागून हुसेन साब घाबरला. या अंधारात यावेळी कोण येत असेल? प्रकाशाच्या अभावामुळे त्याला काही नीटसं दिसत देखील नव्हतं. इतक्यात सात फूट उंच असलेले आणि हातात त्रिशूळ असलेले योगीराज हुसेन साब समोर उभे राहिले. त्यांच्या तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच हुसेन साबला हे कोणीतरी सिद्धपुरुष असावेत असं वाटलं. त्यानं त्यांना सलाम केला. योगीराजांनीही प्रेमानं त्याची विचारपूस केली. हुसेन साबनं त्यांना सर्व हकीकत कशीबशी सांगितली. जीवन नकोसं झालं आहे असं म्हणाला आणि ढसाढसा रडू लागला.
हुसेन साबनं योगीराजांना त्यांचं नाव विचारताच योगीराजांनी पराशिव मुनी असं नाव सांगितलं आणि हमारे साथ चलो असं म्हणून ते पुढे चालू लागले. योगीराजांची करडी नजर आणि आवाजातील जरबेनं हुसेन साब गर्भगळीत झाला होता. तो योगीराजांच्या मागे कळसूत्री बाहुलीप्रमाणे चालू लागला. अंधार वाढला होता. दोघे जण सप्तशृंगीचा गड चढू लागले. चंद्रबिंब क्षितिजावर उगवलं होतं. वाट दुर्गम होती. हाती नागस्वरम आणि पाठीवर मृदंग बांधलेला हुसेन साब धडपडत कसाबसा योगीराजांच्या मागे चालला होता. वाटेत योगीराज एके ठिकाणी थांबले आणि हुसेन साबला त्यांनी आपल्या त्रिशूळाच्या टोकानं एक वेल दाखवली. काही पानं खुडून घेण्यास सांगितली. ती नागवेल होती. हुसेन साबनं योगीराजांनी सांगितल्याप्रमाणे आठ दहा पानं खुडून आपल्या बोचक्यात ठेवली आणि ते दोघे पुढे चालू लागले. आता दोघे जण गड चढून डोंगर माथ्यावर उभे होते. चंद्र बरोबर त्यांच्या डोक्यावर होता. हुसेन साबला याची अजिबात कल्पनाही नव्हती की आज साक्षात परब्रह्म त्याला तारणार आहे, त्याच्या आत्तापर्यंतच्या प्रार्थनांना साथ देणार आहे, त्याचे आजपर्यंतचे भोग आता संपणार आहेत. भगवती सप्तशृंगी आई योगीराजांच्या आगमनाची वाटच पाहत होती. मंदिराच्या दरवाजासमोर योगीराजांनी आपल्या त्रिशूळानं भूमीवर प्रहार करताच मंदिराची कवाडे आपोआपच उघडली. योगीराज आत शिरले आणि हुसेन साबला त्यांनी पाठोपाठ येण्यास खुणावले. हुसेन साब भीतभीतच आत शिरला. मंदिरात जाण्याचा त्याचा पहिलाच अनुभव होता. मंदिराच्या गाभाऱ्यात शेंदूर लेपलेल्या भगवतीसमोर दोन पणत्या तेवत होत्या. योगीराजांनी त्रिशूळ चारही दिशेनं रोखीन फिरवला आणि काय चमत्कार! सबंध मंदिर आतून बाहेरून हजारो दिव्यांनी उजळू लागलं. जणू तिथे त्रिपुरी पौर्णिमेच्या रात्रीची दिव्यांची आरासच होती. सगळीकडे लख्ख प्रकाश पसरला. मंदिरात योगीराज आणि हुसेन साब दोघेजणच होते. भगवतीसमोर योगीराज उभे राहिले आणि त्यांनी अलख पुकारला. त्या क्षणी भगवती सप्तशृंगी आई तिच्या अठरा आयुधांसहित प्रकट झाली. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. प्रत्यक्ष चंद्रमौळी त्रिपुरारी परमात्मा तिच्या भेटीस आज आला होता. हुसेन साबही कोपऱ्यात उभा राहून हे दृश्य पाहत होता.
त्याच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा फेरा आता संपणार होता, पण याची त्याला कुठं कल्पना होती. त्याच्या अंगाला कापरं भरलं होतं आणि चेहरा घामानं डबडबला होता. अतिप्रसन्न भगवतीनं योगीराजांसाठी आसन निर्माण केलं आणि त्यांना स्थानापन्न होण्याची विनंती केली. योगीराजांनी भगवतीस सांगितलं, आज तुझ्या कृपेस पात्र होण्यासाठी मी या हुसेन साबला घेऊन आलो आहे. तो तुझ्या दरबारात नागस्वरम वाजवणार आहे. हुसेन साबला काहीही सुचत नव्हतं. शेंदूर खाऊन घसा आणि छातीतला दम गेला होता. हे बाबाजी तर नागस्वरम वाजवण्यास सांगत आहेत. योगीराज हुसेन साबला हसून म्हणाले, बैठो. योगीराजांनी खांद्यावरची झोळी काढली आणि त्यातून एक खलबत्ता काढला. योगीराज हुसेन साबला म्हणाले, लाओ वो पत्ते जो तुमने रास्ते में लिए है. हुसेन साबने रस्त्यात घेतलेली सात आठ विड्याची पानं बोचक्यातून काढून योगीराजांना दिली. योगीराजांनी झोळीत हात घालून चुना, सुपारी, कात, लवंग, वेलची, जायफळ, बडीशेप, खोबरं, ज्येष्ठमध, केशर, कापूर, कंकोळ, खसखस काढून खलबत्त्यात टाकले. त्यात हुसेन साबनं दिलेली पानं देखील टाकली. हुसेन साब योगीराजांच्या झोळीतून निघणाऱ्या वस्तू पाहतच राहिला. भगवतीच्या तर आनंदास पारावार नव्हता. आज परमात्मा स्वतः तिच्यासाठी त्रयोदशगुणी तांबूल बनवत होते. योगीराजांनी खलबत्त्यात तांबूल कुटून स्वहस्ते भगवतीच्या मुखात भरवला. परमात्मा आणि परमेश्वरीची ती लीला अद्भुत होती. भगवतीचे तांबुलानं रंगलेले ओठ योगीराज कौतुकानं पाहत होते. योगीराज हुसेन साबला नागस्वरम ले लो और सेवा बजाओ असे म्हणाले. हुसेन साब असहाय्य नजरेनं योगीराजांकडे पाहू लागला. सर्व काही माहीत असूनही योगीराज आपली परीक्षा का घेत आहेत असं वाटून त्याला घाम फुटला आणि तो थरथर कापू लागला. भगवतीही आज भक्त आणि भगवंताची ही लीला साक्षी रूपानं पाहत होती. योगीराजांनी खुणावून हुसेन साबला मृदंग त्यांच्या पुढे ठेवण्यास सांगितला आणि आपला अभयकर उंचावून हम है असं म्हणाले. भगवतीनं आपल्या मुखातील तांबुलाचा प्रसाद स्वहस्तानं हुसेन साबच्या मुखात भरवला. योगीराजांनी आता मृदंग आपल्या पुढ्यात ओढून घेतला आणि बसूनच पायात धरून थाप मारली.
आज परमात्मा चंद्रमौळी योगीराजांना हुसेनसाब बरोबर नाद ब्रह्माची साथ करण्याची लहर आली होती. हुसेननं थरथरत्या हातांनी आणि डबडबल्या चेहऱ्यानं नागस्वरम उचलले. योगीराजांची नजर हुसेनच्या कंठावर होती. हुसेननं डोळ्यानंच योगीराज आणि भगवतीस वंदन केलं. श्वास आत खेचला आणि काय चमत्कार! हुसेनचे नागस्वरमचे स्वर पूर्वीसारखेच उफाळून येऊ लागले. योगीराजांनी मृदंगावर थाप मारली. त्यांची बोटं लयबद्ध हलू लागली. परमात्म्याच्या मृदंगावरील थिरकत्या बोटातून उठणारे नादब्रह्म हुसेनच्या नागस्वरमला साथ देऊ लागले. स्वर्गीय संगीत तिथे प्रकट होत होते. भक्ताच्या साथीला भगवंत, अभूतपूर्व सोहळा. भगवती मान डोलावून ऐकत होती. नाद ब्रह्माच्या अद्भुत आवाजानं आणि नादस्वरमच्या ध्वनीनं तिथे आजूबाजूच्या गर्द जंगलातील सर्प आणि मोठे नाग जमून ईश्वरीय संगीतावर डोलू लागले. त्यातील एका नागानं योगीराजांच्या खांद्यावर चढून आपला फणा उभारून डोक्यावर छाया धरली. योगीराजांच्या दंडावर आणि मनगटांवरही सर्पानं वेटोळे घातले होते. भगवतीसाठी योगीराज तर आता साक्षात नटराज होते. तो अद्वितीय संगीताचा कार्यक्रम पाहण्यास सप्तशृंगीच्या मंदिरात देव, यक्ष, गंधर्व आणि किन्नर सारे जमा झाले होते. स्वर, ताल आणि नादाचा अभूतपूर्व सोहळा भगवती सप्तशृंगी मंदिरात संपन्न होत होता. त्या स्वर्गीय सोहळ्याचा अवर्णनीय आनंद लुटताना हुसेन साब दंग झाला होता. स्वतःला विसरून गेला होता. रात्र उलटून ब्राह्ममुहूर्ताची सुरुवात झाली. योगीराजांनी मृदंगवादन थांबवलं. हुसेन साबच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. त्यानं धावत जाऊन योगीराजांचे पाय धरले आणि म्हणाला, मालिक, आपकी रहमत ऐसी ही बनी रहे. योगीराजांनी हुसेनच्या डोक्यावर हात ठेवून त्याला आशीर्वाद दिला. आता पहाट होऊ लागली. भगवती आणि योगीराजांनी हुसेन साबला आशीर्वाद देऊन गडाखाली परतण्याची अनुमती दिली. हुसेन साब भगवतीच्या मंदिरातून बाहेर पडला, परंतु त्याची नजर सारखी पाठीमागे वळून पाहत होती. कल्पनातीत अनुभवानं तो रोमांचित झाला होता. आनंदाचे अश्रू आवरत त्यानं गड उतरण्यास सुरुवात केली.
भगवती सप्तशृंगी आईनं योगीराजांस प्रणिपात केला आणि ती लुप्त झाली. योगीराजांनी आपला त्रिशूळ उचलला आणि झोळी खांद्याला लावली. खडावांचा आवाज करत ते पहाटेच्या नीरव शांततेत योगीराज आता गड उतरत होते. एका संकटात असलेल्या भक्तास तारून त्याचा उद्धार केल्यामुळे त्यांचंही मन तृप्त झालं होतं. स्वर ताल नाद सोहळा योगीराज अन भगवती सह रंगला. स्वर ताल नाद सोहळा योगीराज अन भगवती सह रंगला. खुदा मालिक की रहमत पाकर हुसेन साब रोमांचित झाला. कथा एकोणीसावी समाप्त झाली. तुम्हाला जर आमचे कथनाचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर अशाच व्हिडिओजसाठी प्लीज सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.